शुभ सकाळ. यूट्यूबवर भरपूर लोकांना प्रश्न पडते की हे कोणत्या समाजाची आहे, हे कोणत्या जातीची आहे, की कधी देवाचे व्हिडिओ बनवते, कधी बाबासाहेबांच्या याच्यावर व्हिडिओ बनवते, कधी गौतम बुद्धाच्या गाण्यावर व्हिडिओ बनवते. म्हणजे असा प्रश्न पडते. मग मला लाईव्हला आल्यानंतर विचारते, तुमची कास्ट कोणती, मग तुम्ही कोणत्या समाजाचे आहे, मग हिंदू आहे का, मग बौद्ध आहे का. तर सर्वांना एकच सांगायचं आहे की सर्वात जास्त तर म्हणजे अभिमान मला याचा आहे की स्त्री म्हणून मी एक जन्माला आली आणि हीच माझी एक जात आहे खरंच ना. कारण की आजही भरपूर असे लोक आहे की जात धरून चालते. नाही, ते प्रत्येकाचं आहे म्हणा, ज्या धर्मात जन्माला आलं त्याचा अभिमान असायलाच पाहिजे प्रत्येकाले, पण जातीभेद नाही करायला पाहिजे की तू ह्या समाजाचा आहे, तू त्या समाजाचा आहे. आता मी जेव्हापासून शाळेत जायला लागले, लहानपणापासूनच, म्हणजे पहिल्या वर्गापासून, बालवाडीपासून, पण बालवाडीपासूनच्या तर नाही आठवत मला माझ्या मैत्रिणी, पण तिसरी चौथीपासूनच्या आठवते की जेवढे काही माझ्या मैत्रिणी होत्या आणि आजही आहे, तर सर्व माझ्या बौद्ध धर्माच्याच मैत्रिणी आहे आणि त्यांच्याच ह्याच्यात राहिली मी. आणि आता आमचं एक शाळेचा ग्रुप पण आहे, तर त्याच्यामध्ये पण सर्वात जास्त माझ्या मैत्रिणी त्याच आहे. जातीगीतीचं मला काही नाही. त्या म्हणतही होत्या मला की बाप्पा तू म्हणे अलका म्हणे पाटील समाजाची आहे, मग तू आमच्या ह्याच्यातलं जेवशील का, जर आम्ही टिफिन वगैरे शाळेत नेत होतो सोबत तर. पण तसं काही नव्हतं, मुद्दाम मी त्याच्या डब्यातलं खात. आणि आताही माझे व्हिडिओ वगैरे बघतात त्या. आता टिफिन तो टाईम झाला ना, पायदळ जावं लागते. एक तर आज राऊंड आहे आमच्या इथं, असा अदानीची माणसं येणार आहे म्हणते बाप्पा राऊंडवर. पण आज काही नाही, मी मसाला भातच बनवला. मग सकाळी जागच नाही येतो कधी कधी, खूप वेळ होते मग उठाले. मग असं आहे का बा उपाशी नाही ठेवत मी मग पोराले, नाही काही तर मग भात वगैरे असं काही बनवून ठेवून देतो. आता आलू शेंगदाणे टाकून मसाला भात बनवून दिला. आता पंधरा वीस मिनटं मला पायदळ जायला लागते. मला नुसतं भातही आवडत नाही, त्याला आवडते, त्याला तर दिवसभर भात दिला तर भातच खाते तो. भात खिचडी आधी नव्हता खात, आधी तर त्याला एखाद्या म्हाताऱ्या माणसासारखं माहीत आहे का, पोळी लागेच त्याला, नाही तर रात्रीची पोळी ठेवा लागे किंवा सकाळची सकाळची पोळी संध्याकाळी जर खिचडी बनवली संध्याकाळची तर.
नुसतं भात नव्हता खात, पण आता नुसतं भातच पाहिजे त्याला, भाताशिवाय होतच नाही त्याचं. आणि मला भात नाही आवडत जास्त करून, पण आता वेळ झाला म्हणून. चला मग, असं आहे. माझ्या गाण्यावर काही जाऊ नका तुम्ही की नाही हिचे माझ्या माझ्या व्हिडिओवर की हे व्हिडिओ बनवते, कधी बाबासाहेबांच्या याच्यावर बनवते, कधी गौतम बुद्धाच्या याच्यावर बनवते, तर कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यावर व्हिडिओ बनवते, कधी देवाधर्माचे फोटो घेऊन व्हिडिओ बनवते. तसं काही नाही, मला सर्वच हे, मी सर्व धर्माचं हे करतो, आदर सन्मान करतो बापा, तसं काही नाही. फक्त वाईट मला ह्या गोष्टीचं वाटते की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यात राहतो, बाबासाहेबांच्या संविधानानुसार चालते देश. पण जे काही सर्व महिला लाईव्ह वगैरे घेतात का नाही, त्यांच्या लाईव्हला जाऊन मग घाण बोलतात लोक, कमेंट्स करते. सर्वच नाही करत, जे समजदार आहे ते तर नाही करत. मी तर इग्नोर करतो म्हणा कमेंट्स, पण कधी कधी एकदमच मग ते वाचण्यात जर आले त्याला उत्तरही देतो. चला मग, साडेसात वाजले, पंधरा ते वीस मिनटं मला पायदळ जायला लागते एवढ्या दूर. आता लॉक वगैरे लावून देतो. चाबी नेलीच आहे त्यांना, रुद्रानं सोबत नेली. असं आहे. आजही भरपूर कामं राहीन तिथं. तर माझ्या व्हिडिओ वगैरे व्हिडिओ पाहून माझी कास्ट जज नका करू का हे हे गाणे बनवतात ह्या कास्टचे आहे, ते गाणे बनवते तर त्या कास्टचे आहे म्हणून. चलो ठीक आहे, बाय.